मस्त असा झणझणीत हिरवी मिरचीचा ठेचा आणि त्यासोबत बाजरीची भाकरी. बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना. एकदम पारंपरिक पद्धतीमध्ये आपण हा मिरचीचा ठेचा केला आहे. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. शेगडीवरती लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. सुरुवातीला तेलामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तर मी इथे दहा ते बारा हिरवी मिरची घेतली. तुमच्या मिरच्या जर फिक्या असेल तर अजून घेतल्या तरी पण चालेल, पण ह्या तिखट आहे. यामध्ये मूठभर लसूण टाकायचा किंवा अंदाजे पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर भाजलेले अर्धी वाटी शेंगदाणे एक वाटी टाकले तरी पण चालतील. यामध्ये तुम्ही अर्धा चमचा जिरं पण टाकू शकता. तर हे सर्व काही छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. पाच एक मिनटं असं मस्त परतल्यानंतर आहे ना शेंगदाणे पण थोडेसे खरपूस होतात आणि हिरवी मिरची पण तळली जाते. आता हे आपल्याला एखाद्या दगडी खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे दगडी खलबत्ता नसेल तर तुम्ही स्टीलचा किंवा लोखंडी खलबत्ता असेल त्यावर पण ठेचा ठेचू शकता, नाहीतर मिक्सरला पण तुम्ही थोडाफार फिरवून घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकलं आणि मुठभर स्वच्छ धुतलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची. यामुळे ठेचा अजून पण खूप छान लागतो. आता ठेचा आपल्याला ठेचूनच घ्यायचा आहे, तर दगडी खलबत्त्यामध्ये ठेचा ठेचल्यामुळे याची चव अप्रतिम लागलेली आहे. ठेचा खूप जास्त बारीक पण करायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर हे बघा मस्त असा झणझणीत हा हिरवी मिरचीचा ठेचा झालेला आहे. आता यासोबत बाजरीची भाकरी करायची. तर इथे मी ताटामध्ये ना एक ओंजळ भरून बाजरीचं पीठ घेतलं. या ठिकाणी तुम्ही ज्वारीचं पण पीठ घेऊ शकता किंवा नाचणीचं. यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे भाकरीची चव आहे ना छान लागते. त्यानंतर यामध्ये आपल्याला नॉर्मल पाणी असतं ना गार, तेच टाकायचं, गरम किंवा कोमट पाणी नाही टाकायचं. पाणी टाकल्यानंतर पीठ छान असं मळून घ्यायचं. भाकरीचं पीठ आपण जितकं छान मळून घेऊ ना तितकी भाकरी चांगली लागते खायला, रुचकर लागते. तळव्याने असं पीठ मळून घ्यायचं. एक दोन मिनटं पीठ असं मळून घेतल्यानंतर बाजरीच्या पिठाचा हुंडा बनवायचा आहे असा गोल गोल. आता भाकरी थापण्याआधी ना ताटामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचं आणि त्यावरती हा बाजरीच्या पिठाचा उंडा ठेवून एका हाताने थापून घ्यायचा गोल गोल फिरवत. तुम्हाला एका हाताने नाही जमलं तर तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा बाजरीची भाकरी अशी थापून घेऊ शकता. भाकरी तुम्ही छोट्या छोट्या करू शकता, पण मी मोठी केली. भाकरी थापताना खूप जास्त जाड ठेवायची नाही किंवा पातळ पण करायची नाही. एका हाताने दुसऱ्या हातावरती अलगद भाकरी घ्यायची आणि दोन्ही हाताने ना अशा प्रकारे तव्यावर टाकायची, म्हणजे खालची बाजू ना ती वरती आली पाहिजे. आता भाकरीला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, पूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं. त्यानंतरच ही भाकरी ना पलटी करायची, म्हणजे खालची बाजू ना तिची छान शेकली जाते. तर अशा प्रकारे आज आपण बाजरीची भाकरी केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त अशी झालेली आहे बाजरीची भाकरी. आता आपल्याला दोन्ही साईडने ना छान अशी शेकून घ्यायची आहे. मस्त भाकरी ना फुगते. तर बाजरीची भाकरीची रेसिपी पण आज तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता प्लेटमध्ये मी भाकरी काढून घेते आणि त्यावरती तयार केलेला आपला झणझणीत हिरवी मिरचीचा ठेचा. हा ठेचा तुम्ही आठ ते दहा दिवस करून पण ठेवू शकता, अगदी फ्रेश शिवाय सुद्धा टिकतो. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.